मी छत्रपती शाहू महाराजांच्या खऱ्या रक्ताचा वारसदार आहे. आता जनताच ठरवेल की गादीचे खरे वारसदार कोण आहेत, असं म्हणत कोल्हापूरच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत rajvardhan kadambande यांनी उडी घेतली आहे. कोल्हापूर गादीच्या वारशाचा वाद उफाळून नवा संघर्ष सुरू झालाय. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे पणतू आणि धुळ्याचे माजी आमदार rajvardhan kadambande कोल्हापुरातल्या मोदींच्या सभेला उपस्थित होते. ते धुळ्याहून स्पेशल विमानानं कोल्हापूरला आले. त्याचवेळी कोल्हापूरच्या गादीच्या वारशावरून वाद रंगला अशी चिन्ह दिसायला लागली. महाविकास आघाडीनं कोल्हापूर लोकसभेचं तिकीट शाहू छत्रपती यांना दिल्यानंतर राजघराण्याच्या नावावर आणि राजर्षी शाहूंच्या वारसा सांगत काँग्रेसचा प्रचार सुरू झाला. त्याला उत्तर म्हणून मीच खरा राजश्रीचा वारसदार असं सांगत त्याला उत्तर म्हणून मीच खरा राजश्रीचा वारसदार असं सांगत kadambande यांनी महायुतीच्या उमेदवारासाठी प्रचार सुरू केला. कोण आहेत हे rajvardhan kadambande? कोल्हापूरच्या गादीचे खरे वारसदार कोण? नेमकं काय नातं आहे? समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. सध्या कोल्हापुरात निवडणुकांचा प्रचार शिगेला पोहोचलाय. महायुतीकडून शिंदे गटाचे खासदार संजय मंडलिक तर महाविकास आघाडीकडून श्रीमंत शाहू महाराज हे काँग्रेसचे उमेदवार म्हणून रिंगणात आहेत. मात्र रणधुमाळीत सध्या राजा विरुद्ध राजा, गादी विरुद्ध गादी आणि वारस विरुद्ध वारस असं वादग्रस्त वळण मिळालेलं आहे. त्याचं कारण धुळ्याचे माजी आमदार rajvardhan kadambande हे कोल्हापूरच्या मैदानात उतरलेत. kadambande हे प्रिन्सेस पद्मराजे यांचे चिरंजीव आहेत, म्हणजेच राजर्षी शाहू महाराजांचे पणतू आहेत. त्याचं झालं असं की शनिवारी 27 तारखेला कोल्हापुरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची युतीचे उमेदवार असणाऱ्या संजय मंडलिक यांच्यासाठी प्रचार सभा होती. त्याच प्रचार सभेच्या आधी धुळ्याचे माजी आमदार असणाऱ्या rajvardhan kadambande यांना देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या जोडीनं स्पेशल विमान पाठवून कोल्हापुरात बोलवून घेतलं. rajvardhan kadambande यांनी मोदींच्या सभेला हजेरी लावलीच आणि त्यानंतर त्यांनी एक विशेष पत्रकार परिषद घेऊन मी शाहू महाराजांचा रक्तामासाचा वारसदार असल्याचं सांगितलं. ते राजश्रीच्या संपत्तीचे वारस असतील, पण त्यांच्या विचारांचा वारस माझ्याचकडे असल्याचा दावाही kadambande यांनी केला. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांना विजयी करा असं आवाहन त्यांनी केलं. rajvardhan kadambande यांच्या एंट्रीनं कोल्हापूरच्या निवडणूक प्रचारात ट्विस्ट आलाय, कारण काँग्रेसकडून छत्रपतीच्या वारसदारांच्या नावानं मतं मागितली जात होती. काँग्रेसनं उमेदवारी दिलेले छत्रपती शाहू महाराज यांच्यावर व्यक्तिगत टीका कधीही झाली नाही. लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची त्यांची ही पहिलीच वेळ असं असताना आता rajvardhan kadambande प्रचारात उतरल्यानं छत्रपती घराण्यात वारसा वाद उफाळून आलाय.
त्यामुळेच 1962चं दत्तक विधान प्रकरणही पुन्हा एकदा चर्चेत आलंय. मी फक्त प्रचार करायला आलोय, दत्तक विधान हा आमच्या घरातील खाजगी प्रश्न असल्यानं आम्ही तो मुद्दा प्रचारात घेणार नसल्याचं rajvardhan kadambande यांनी सांगितलं खरं, पण त्यामुळेच नेमका हा वारसा वाद आणि दत्तक विधानाचा वाद काय आहे याचीही चर्चा सुरू झाली. वास्तविक rajvardhan kadambande राजकारणात नवे नाहीत. 1984 मध्ये इंडियन नॅशनल सोशलिस्ट पक्षाकडून राजवर्धन यांनी निवडणूक लढवली होती. त्यावेळच्या इचलकरंजी मतदारसंघातून. हा भाग म्हणजे आत्ताचा हातकणंगले मतदारसंघ होय. मात्र या निवडणुकीत त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. 1984 मध्ये पराभव झाल्यानंतर ते कोल्हापूरमध्येच वास्तव्यास होते. विजयमाला महाराणी साहेब यांच्या निधनानंतर ते धुळ्याला गेले आणि तिथे राजकारणात सक्रिय झाले. ते आमदारही झाले. मी सध्या धुळे शहरात काम करतो, त्याच ठिकाणी राजकीय आणि सामाजिक काम करतो. कोल्हापूरच्या जनतेची इच्छा असेल आणि भाजपनं सांगितलं तर कोल्हापुरात सक्रिय होईल, असंही kadambande यांचं म्हणणं आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे पणतू असलेले rajvardhan kadambande पुन्हा कोल्हापूरच्या राजकारणात सक्रिय होतात का हे बघावं लागेल. मात्र या निवडणुकीत त्यांच्या निमित्तानं पुन्हा एकदा कोल्हापूर गादीचा वारसा आणि छत्रपती घराण्यातला संघर्ष बाहेर आलाय हे मात्र खरं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.